श्री स्वामी समर्थ मित्रांनो, मार्गशीर्ष महिन्यातील चंपाषष्ठी म्हणजेच खंडोबाची नवरात्र. मणिमल्ली नावाच्या राक्षसांचा संहार करण्यासाठी शंकराने हा मल्हारी अवतार धारण केला. सह्याद्री पर्वताच्या रांगेतील जयाद्री नावाच्या डोंगरावर हा अवतार घेतला गेला. तोच पुढे जेजुरीगड या नावाने प्रचलित झाला. मणिमल्ली या राक्षसांबरोबर मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या दिवसापासून सलग सहा दिवस युद्ध चालले आणि षष्टीला राक्षसांचा नायनाट करून विजय संपादन केला. मणी व मल्ल या दानवांसोबत भगवान शंकराने खंडोबाचे मार्तंड भैरवाचे रूप घेऊन सलग सहा दिवस घनघोर युद्ध केलं. मार्तंड भैरवांनी मणी राक्षसाची छाती फोडून त्याचा खात्मा केला. त्यावेळी मणी राक्षसाने शरण येऊन माझ्या मस्तकाला तुमच्या पायी स्थान दे आणि माझे अश्वरूढ रूप तुझ्या शेजारी राहू दे अशी इच्छा व्यक्त केली. ती मान्य देखील झाली. तर मल्ल शरण आला आणि त्यानेही मार्तंड भैरवाकडे वर मागितला. माझे नाव तुमच्या आधी जोडले जावे अशी मागणी केली. त्यानंतर मार्तंडने मल्ल राक्षसास आशीर्वाद दिला आणि तेव्हापासून मार्तंड भैरवांना मल्हारी मार्तंड असे म्हटले जाऊ लागले. तो दिवस म्हणजे चंपाषष्ठी होय. विजयी झाल्यावर देवांवर चाफाच्या फुलांचा वर्षाव झाला, म्हणजे चाफवृष्टी झाली. त्यामुळे या दिवसाला चंपाषष्ठी असे नाव दिले गेले असे सांगण्यात येते. मार्गशीर्ष महिन्याला व्रत कैवल्यांचा महिना मानला जातो. हा महिना श्री विष्णूंना समर्पित आहे असा पुराणात उल्लेख आहे. या मार्गशीर्ष महिन्यात चंपाषष्ठी व्रत केले जाते. याला खंडोबाचे नवरात्र असे देखील म्हटले जाते. मल्हारी मार्तंड भैरवाचा षडरात्रोत्सव हा उत्सव करतात. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून शुद्ध षष्ठीपर्यंत हे चंपाषष्ठीचे सहा दिवसाचे उत्सव साजरे करणारे नवरात्रीप्रमाणे व्रत असते. जेजुरीला हा उत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो.
मल्हारी मार्तंड भैरव अर्थात खंडोबा हे बहुतांश महाराष्ट्रवासियांचेच कुलदैवत आहे. घरोघरी नवरात्री उत्सवाप्रमाणे खंडोबाचा कुळाचार केला जातो. घरोघरी आपल्या कुळाचाराप्रमाणे पूजेत सुघट व देवांचे टाक त्यांची पूजा केली जाते. नवरात्राप्रमाणेच रोज फुलांच्या माळा वाढवत घटावर लावल्या जातात. या षडरात्र उत्सवादरम्यान सहा दिवस अखंड नंदादीप तेवत ठेवला जातो. जेजुरीप्रमाणेच खंडोबाच्या अन्य देवा देवळांतही खंडोबाचा हा उत्सव साजरा केला जातो. या दिवशी घटस्थापना करून नंदादीप प्रज्वलन केले जाते. यासह सहा दिवसांच्या काळात मार्तंड भैरवाचे मल्हारी महात्म्य याचा पाठ केला जातो. नवरात्रीप्रमाणे याही उत्सवात उपवास करून एकाच वेळी जेवण केले जाते. याला एकभुक्त व्रत असे म्हणतात. खंडोबा हा भगवान शंकरांचा अवतार आहे. त्यामुळे या काळात दररोज शिवलिंगाचे दर्शन घ्यावे. आपल्या घरी अन्न दान करावे. याला वाघ्या मुरली भोजन असेही म्हटले जाते. चंपाषष्ठीला वांग्याचे भरीत आणि भाकरीचा नैवेद्य करून देवाला दाखवला जातो. तसेच या नैवेद्याचा काही भाग खंडोबाचे वाहन असलेल्या कुत्र्यांना त्यांची पूजा करून अर्पण करावा. यासह खंडोबाची तळी भरून आरती करावी. मार्गशीर्ष महिन्याचा पहिलाच दिवस म्हणजे देवदीपावली किंवा छोटी दिवाळी. मुख्यतः चित्तपावनांमध्ये कुलदैवत, ग्रामदैवत यांना भजण्याचा तो दिवस. चित्तपावनांमध्ये त्या दिवशी प्रामुख्याने वडे घागऱ्यांचा किंवा आंबोळीचा नैवेद्य असतो. प्रत्येक कुटुंबानुसार नैवेद्यांची संख्या वेगळी असते. गावातील मुख्य देवता, इतर उपदेव देवता, महापुरुष, वेतोबा, ग्रामदेवता इत्यादींना हे नैवेद्य दाखवले जातात. त्याचबरोबर काही कुटुंबात पितरांसाठीही वेगळा नैवेद्य बाजूला काढून ठेवतात. यामुळे नैवेद्याच्या पानांची संख्या सतरा, चोवीस, नऊ अशी कोणतीही असते.
या दिवशी सूर्योदयाच्या वेळी सूर्याला अर्घ्य देण्याची पद्धत आहे. चंपाषष्ठीला देवाला नैवेद्य म्हणून वांग्याचे भरीत, कांद्याची पात, बाजरीची भाकरी याचा नैवेद्य करतात. विदर्भ भागात भरीत आणि कणिक रोगडे यांचा नैवेद्य असतो. नैवेद्यात कांदा फक्त चंपाषष्ठीच्याच दिवशी चालतो. महाराष्ट्रात काही भागात पुरणपोळीचाही नैवेद्य असतो. देवाला नैवेद्य अर्पण करण्यापूर्वी तळी भरतात. देवाला मिळालेल्या विजयाच्या आनंदाचे ते एक प्रतीक मानले जाते. एका ताम्हणात विड्याचे पान, सुपारी, पैसा, भंडारा आणि खोबरे ठेवून ते ताम्हण तीन वेळा वर डोक्यापर्यंत उचलून खाली ठेवतात आणि ते करताना सदानंदाचा येळकोट येळकोट किंवा येळकोट येळकोट जय मल्हार असं मोठ्या आवाजात घोषणा देतात. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी.